नमस्कार. इरावतीने सगळं काही मालविकावर टाकलेलं असतं, त्यामुळे मालविका खूपच घाबरलेली असते. अण्णाभाऊंकडून रमाला सगळं काही समजलेलं असतं आणि मालविकाने अक्षयवरती हल्ला केला हे समजताच रमा तावातावाने अक्षयच्या घरी आलेली असते आणि ती मालविकाच्या सटासट कानाखाली मारते. मालविकाला म्हणते, लाज नाही वाटत? ज्या माणसासोबत तुला लग्न करायचं आहे, ज्या माणसासोबत तू सुखी संसाराची स्वप्न बघतेस, त्या माणसाला मारण्याची सुपारी देतेस. मालविका, अगं किती विश्वास ठेवला होता मी तुझ्यावरती, पण तू मात्र असं वागतेस. तेव्हा लगेच मालविका बोलते, प्लीज प्लीज रमा मॅडम समजून तरी घ्या. तेव्हा लगेच रमा बोलते, तोंडातून एकही शब्द काढू नकोस मालविका, हे सर्व तू केलंयस मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा लगेच मालविका बोलते, मी कसं समजवू तुम्हाला, मलाच कळत नाही, पण प्लीज गोष्टी तुम्ही समजवून घ्या. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, मला तुझं काहीच समजून घ्यायचं नाही, हे सर्व करताना तुला लाज कशी वाटली नाही? तेव्हा मालविका बोलते, रमा मॅडम प्लीज तुम्ही विश्वास ठेवा अथवा नका ठेवू, पण हे सर्व मी केलेलं नाही. प्लीज रमा मॅडम, हे सर्व या इरावतीनेच केलं असणार. तेव्हा लगेच इरावती बोलते, उगाच काहीही बोलू नकोस, तुझ्या माथ्यावर जसं खापर फोडलं जातंय तसं तू माझ्या माथ्यावर मारायला निघालीस का? अगं ना तुझ्याकडे बघून आहे ना तसंच वाटतं की तू अक्षयला मारण्याचा प्रयत्न केलास, पैशासाठी हपापलेली बाई आहेस तू. तेव्हा लगेच मालविका बोलते, प्लीज प्लीज मॅडम असं बोलू नका, तुमच्या या अशा वागण्यामुळे मला खरंच त्रास होतो. तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, गप्प बस, तुझी हिंमत कशी झाली ग माझं नाव घ्यायची, कोण समजतेस कोण तू स्वतःला? तेव्हा लगेच मालविका बोलते, खरं सांगू इरावती मॅडम, तुमच्या नादालाच उगाच मी लागले, तुमच्याकडून पैसा मिळेल या आशेने मी तुमच्या इथे काम केला, पण कधी कधी मी माझ्या अक्षयच्या प्रेमात कधी पडले ते सुद्धा मला समजलं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, तू आणि माझ्या प्रेमात? अगं पण मी तर तुझ्या प्रेमात पडलोच नाही. मालविका, तुला हे सर्व असं वागायची गरजच काय होती? मालविका, यासाठी तू माझ्यावरती हल्ला घडवून आणलास. तेव्हा लगेच मालविका बोलते, हा हल्ला मी घडवून आणलेला नाही, हा हल्ला जर का कुणी घडवून आणला असेल तर तो इरावती मॅडमनीच. तेव्हा लगेच रमा मालविकाला बोलते, मालविका माझा तुझ्यावरती विश्वास आहे, पण काही काही लोकांना त्या गोष्टी कळतच नाहीत, त्यांना प्रत्येक वेळेला सगळ्यांची बाजू राखावी लागते. असं का करताय? एकदा तरी स्वतःचा विचार करा ना आणि स्वतःचा विचार करून वागत जा ना. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी मालविका बोलते, बस झाला, बस झाला, आता आता मला हा विषय नाही आणायचा आणि प्लीज या सर्व गोष्टी आता बंद करा, कारण मला या गोष्टींचा खरंच खूप त्रास होतोय. तेवढ्यात मात्र इरावती मालविकाजवळ येते आणि मालविकाजवळ आल्यानंतर ती हात उचलत असते. तेवढ्यात मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, बस झालं, काय चाललंय? आणि इरावती आत्या, तू ह्या गोष्टींमध्ये सामील आहेस हे पोलीस शोधून काढतील की नाही हे बघू ना आपण, पण तू जर का या सर्व गोष्टींमध्ये सामील असलीस तर मात्र मी तुला कधीच माफ करणार नाही. इरावती आत्या, मग मात्र तू माझ्या मनातून कायमची उतरलेली असशील. तेव्हा मात्र इरावती खूपच घाबरते. इरावती लगेच मोठ्याने बोलते, पुरे, आता मला हा विषय नाही वाढवायचा आणि हा विषय जर का इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. तेवढ्यात मात्र साई बोलतो, असं कसं? रमावरती गलिच्छ आरोप करण्यात आले, रमालाच गुन्हेगार ठरवण्यात आलं आणि तुम्ही म्हणताय की आम्ही असं वागायचं नाही, तर अजिबात नाही. जे काही करायचं आहे ते लवकरात लवकर करा, आपल्याला सुद्धा केस कोर्टामध्ये उभी राहिलीच पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्यानी काही झालं तरी सुद्धा इरावती बोलते, रमा तुला काय वाटलं, तुला जे पाहिजे ते तू करून घेशील काय? पण रमा एक गोष्ट लक्षात ठेव, या इरावतीला एवढ्या सहजासहजी तू कोर्टात उभं करणार नाहीस. तेव्हा लगेच रमा बोलते, आता गोष्टींची काळजी करू नकोस, मी बघेन काय ते, पण आता मात्र तू स्वतःचा विचार कर, आता मात्र मला तुझ्याशी काही एक बोलायचं नाही. आणि खरं सांगू का इरावती, तुझ्यावरती तर माझा अर्धा संशय होता, म्हणून मी सगळ्यांच्या नजरेआड तुझ्यावरती अगदी लक्ष ठेवून होतो, तेही बारीक, कारण मला माहिती आहे ना तू कशी आहेस ती. मला आता विषय वाढवायचा नाहीये श्रीकला, एकच गोष्ट लक्षात ठेव, ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला आता माफ करणार. तेव्हा लगेच इरावती मोठ्याने बोलते, काय चाललंय? तुम्ही जे वागताय ते योग्य वागताय का? या गोष्टीचा तरी विचार करा. अहो जरा तरी विचार करून बोल अक्षय, तू माझ्याशी या भाषेत बोलतोस? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो, कारण मला तुझ्या या गोष्टींचा खूप त्रास होतोय आणि मला हा विषय वाढवायचा नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. तेव्हा मात्र इरावतीची खूपच चिडचिड झालेली असते. तेवढ्यात मात्र मोठ्यानी पार्वती आजी बोलते, अक्षय आज जर का या बाईला सूट दिलीस ना तर ही कायमच असं वागेल. ते काही नाही अक्षय, तू हिला आणि तिच्या त्या बॉसला कायमचा फरफटत जेलमध्ये टाक. तेवढ्यात मात्र तिथे एक व्यक्ती आलेली असते. त्यावेळेला लगेच रमा बोलते, काय झालं, तुम्ही कोण आहात? तेव्हा लगेच तो व्यक्ती बोलतो, खरं सांगायचं तर आमचे पैसे आम्हाला परत घ्यायचे आहेत, पण या बाई तर आम्हाला पैसेच देत नाही.
अहो, या बाईने तर आम्हाला तुम्हाला मारण्याची सुपारी दिली होती.
अहो, ही बाई जशी वाटते ना तशी नाहीये, एक नंबरची चॅप्टर आहे चॅप्टर. हिच्यावरती अजिबात विश्वास ठेवू नका. तेव्हा मात्र तिला खूपच वाईट वाटलेलं असतं. त्याच वेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, काय चाललंय इरावती मॅडम, तुमचं हे काय सुरू आहे? असं अक्षय मुद्दामून इरावतीला विचारतो. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती लगेच मोठ्याने बोलते, पुरे, आता मला हा विषय नाही वाढवायचा.
तेव्हा लगेच अक्षय बोलतो, का विषय वाढवायचा नाही? कारण प्रकरण तुझ्या अंगाशी आलंय म्हणून.
आत्या, अगं जरा तरी विचार कर तू वागताना. खरंच तुझ्या या गोष्टींचा ना आता त्रास व्हायला लागलाय. कधीतरी कधीतरी आमच्या पद्धतीने जरा विचार कर. खरंच आत्या, मला तर तुझा कंटाळा आला कंटाळा. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली.
तेवढ्यात
इरावती काही बोलणार तेवढ्यात मात्र मोठ्यानी रमा बोलते, इरावती बस कर तुझी नाटकं. किती दिवस अजून ही नाटकं करणार आहेस? खरंच आता तुझ्या या नाटकांचा कंटाळा तर आलाच, पण तुझे थोबाड घेऊन आत्ताच्या आता इथून चालती पड. मला तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही इरावती. तेव्हा मात्र इरावती बोलते, रमा, हे सर्व तुझ्यामुळे घडतंय. इतकी वर्ष मी हे सर्व करते ते कशासाठी? फक्त आणि फक्त तुला त्रास देण्यासाठी. पण आता मात्र सगळं काही माझ्या हातातून निसटतंय की का असं मला वाटायला लागलंय. पण मी शांत नाही बसणार. मी मात्र सगळं काही माझ्या पद्धतीनेच घडवून आणणार. तेव्हा मात्र मोठ्यानी रमा बोलते, तुला भीती वाटतीये इरावती? आत्ताच्या आत्ता स्वतःचे सर्व गुन्हे कबूल कर आणि खरोखर स्वतःहून पोलिसांच्या ताब्यात जा. तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, गप्प बस. मी का पोलिसांच्या ताब्यात जाऊ आणि मला काय गरज पोलिसांच्या ताब्यात जायची? तुला काय वाटलं, तू जसं बोलशील तसं मी तुझ्या तालावर नाचेन? अजिबात नाही. मला तुझ्या तालावर नाचायची गरजच नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या मी तुझ्यावरती किती विश्वास ठेवलेला, पण तू मात्र माझा विश्वासघात केलास. का आत्या, का असं का वागलीस? असं वागून तुला काय मिळालं? आत्या, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. जरा तरी एकदा तरी माझा विचार करायचा होता, पण नाही, तुला मात्र सर्व काही तुझ्याच पद्धतीने करायचं होतं ना, आणि तसंच तू केलंस. पण आता मात्र मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र तिची बोलतीच बंद झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी इरावती बोलते, अक्षय असं काही नाही आहे. अक्षय प्लीज असा विचारच करू नकोस. अक्षय तू असा विचारच का करतोस? कधीतरी तू माझा विचार कर. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, पुरे, मला आता हा विषयच वाढवायचा नाही आहे. त्यावेळेला लगेच अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, खरंच मला लाज वाटते तुझी. अगं तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. किती खोटारडेपणा केलास तू. तुझ्यासारख्या बाईला तर सोडलं नाही पाहिजे. एक नंबरची खोटारडी निघालीस आणि आता तर मी तुला माफ करणारच नाही. मला तर तुझं थोबाडच पाहायचं नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी इरावती बोलते, अक्षय बस. आणि ती अक्षयच्या अंगावर धावत जाते. तेव्हा मात्र रमा सटासट इरावतीचं थोबाड फोडत बोलते, लाज नाही वाटत तुम्हाला? अहो असं वागताना जरा तरी लाज बाळगा, जरा तरी. मला खरंच तुमच्या या वागण्याची ना कीव येते, कीव. अहो कधीतरी सुधारा, कधीतरी. तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, ह्या सगळ्या गोष्टींसाठी ना तू जबाबदार आहेस आणि मी तुला कधीच माफ करणार नाही. आता तू जे काही माझ्या अक्षयच्या मनात भरवलंयस ना. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, गप्प बस आत्या, मला तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही आणि मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. मला तर आता समजून चुकलंय की तू किती खोटारडा आहेस ते. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्याने अक्षय बोलतो, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. आणि तेवढ्यात पार्वती आजी बोलते, अक्षय अरे ही बाई दिसते तशी नाही, खरं तर या बाईच्या सगळ्या कारस्थानात आम्ही सुद्धा सामील होतो. अरे आम्हीच त्या माहीला रमा म्हणून आणलं होतं, पण खरं सांगायचं तर आता मात्र कळून चुकलं की रमा म्हणून ज्या मुलीला आणलं होतं ती मुलगी या घराच्या योग्यतेचीच नव्हती. अक्षय प्लीज प्लीज तू या मुलीला या घरातून बाहेर काढ. या मालविकाला सुद्धा पोलिसांच्या ताब्यात दे आणि या इरावतीला सुद्धा, कारण या दोघींची लायकीच ती आहे. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता मला हा विषय ताणायचा नाही आणि प्लीज हा विषय आता इथल्या इथे बंद करा, नाहीतर गोष्टी हाताबाहेरच निघून जातील. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यात जमा, आता मात्र मला हा वादच घालायचा नाही आहे. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, इरावती बघितलंस, तुझ्या पापाचा घडा भरला. इरावती मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, इरावती स्वतःला सावर, नाहीतर एक दिवस तोंडावर आपडशील, पण तू मात्र स्वतःला सावरूच शकली नाहीस. आता तू जे काही वागलीस ना ते चुकीचंच वागलीस. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडचिड करते.
त्याच वेळेला लगेच इरावती मोठ्याने बोलते, तुम्ही कितीही काही बोला तरीसुद्धा मी तुम्हाला अजिबात माफ करणार नाही.
इरावती, हे सर्व करून तू स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतलायस. इरावती, काही काही गोष्टी तुला कळत नाही तू काय केलंयस ते. पण इरावती, जरा विचार कर, तुझं हे वागणं कसं आहे ते. तेव्हा लगेच इरावती बोलते, मला कोणत्याच वागण्याचा विचारच करायचा नाही. जे काही चालू आहे ते तुमच्या पद्धतीने भयानक असेल, पण एक गोष्ट मात्र मला कळून चुकली ती म्हणजे तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय हे तुम्हाला कळत नाही का? तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला लगेच इरावती बोलते, अक्षय, तुझा या रमावरती विश्वास पण माझ्यावरती नाही. अक्षय, मी खूप चुकीचं वागले, पण अक्षय प्लीज एक शेवटची संधी तर मला दे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तुला काय वाटलं मी तुला संधी देईन? अगं तुझ्यामुळे माझ्या आयुष्याची गेली 7 वर्ष फुकट गेली. माझ्या रमापासून मला लांब राहावं लागलं. तुला नाही कळणार आत्या तू काय करून बसलेस ती. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय मला सर्व समजतंय, पण अक्षय प्लीज प्लीज मला एक संधी तरी दे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, नाही, मला तुला संधी द्यायचीच नाही आणि मला तर तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही. आत्या प्लीज तू जर का इथून निघून गेलीस तर प्लीज बरं होईल. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय तुझी जर का हीच इच्छा असेल की मी इथून निघून जावं तर मग मी निघून जाते, पण प्लीज अक्षय मला समजून घे. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, नाही,
मला तुला समजून घ्यायचं नाही आत्या, तुझं थोबाड नाही पाहायचं आहे. प्लीज आत्या आमच्या आयुष्यातून कायमची निघून जा. तेव्हा मात्र आत्या खूपच चिडलेली असते.
तेवढ्यात मात्र इरावती मोठ्याने बोलते, आता सगळं काही समाप्त, मला हा विषय वाढवण्यात काही मात्रही अर्थ वाटत नाही.
प्लीज प्लीज हे सर्व बंद करा. तेव्हा मात्र इरावतीची खूपच चिडचिड झालेली असते आणि तेवढ्यात मात्र अक्षय बोलतो, आता सगळ्या गोष्टी संपल्यात असं तुम्हाला वाटतंय, पण मला मात्र या गोष्टींचा आता त्रास व्हायला लागलाय. प्लीज प्लीज हे सर्व बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट होऊन इरावती कायमची गजाआड जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.